नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय आपण घेतलेला आहे तीळ पिकाचं पाणी व्यवस्थापन. तर मित्रांनो, आता आपण बघत आहात की बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की तीळ पिकाची वाढ जी आहे ही जशी पाहिजे तशी होत नाही. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असते पाणी व्यवस्थापन. ते म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही पेरणी करणार आहात तिथून तुम्हाला साधारण फक्त दोन दोन तासाचं पाणी द्यायचं आहे आणि ते सुद्धा दर चार दिवसाला. चार दिवसाला तुमचं पाणी पिकाला आलं पाहिजे, फक्त दोन तासाचं. बरेच शेतकरी आठ आठ तान आठ आठ तास पाणी देतात आणि पुन्हा आठ दिवस पाणी देत नाहीत. त्याच्यामुळे जे पिकाची आपण वाढ म्हणतो जशी पाहिजे तशी आपली होत नाही, कारण की पिकाला आणखी मुळ्या जे म्हणतो आपण मुळ्या, ते मुळ्या फुटलेल्या नाहीत. त्याच्यामुळे पाणी पिकाला थोडंच लागते. जे वरचा जो भाग असतो दोन इंचाचा, फक्त तेवढंच पिकाला भिजलं तरी पीक जे आहे हे जोमानं उठत असते. म्हणून पाणी व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला जे आपण एक महिना असतो पहिलेचा, साधारण तुम्हाला पाणी व्यवस्थापन हे लवकर लवकर करावं लागेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला साधारण पंचवीस दिवस आणि तीस दिवसाला या दोन वेळेस म्हणजे पाच पाच दिवसाच्या फरकाने पंचवीस दिवसाला तुम्हाला अठ्ठावीस अठ्ठावीस डबल झिरोचा एक फवारा घ्यायचा आहे, जे की तुम्ही वाढीसाठी घेणार आहे. त्याचबरोबर तीस तारखेलासुद्धा तुम्हाला हाच स्प्रे रिपीट करायचा आहे आणि पुन्हा पस्तीस तारखेला तुम्हाला एक युरियाचा डोस जे आपण म्हणतो ते तुम्हाला युरियाचा डोस द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून पिकाची वाढ जी आहे ही एकदम झपाट्याने त्या ठिकाणी होईल. आणि तीळ पीक जे आहे साधारण एका महिन्याच्या पुढेच जास्त जोमाने, ज्याला आपण शाखी वाढ म्हणतो, ते शाखी वाढ ते एक महिन्याच्या पुढे पीक हे करत असते. परंतु सुरुवातीला जर झपाट्याने पिकाची वाढ करून घेत घेतली तर जे आपला प्रॉब्लेम आहे वाढीचा तो येणार नाही. तर आता बघू शकता आपल्या तिळाला झाले साधारण अकरा दिवस. तर अकरा दिवशी आपला तीळ जे आहे हे सध्याला चार पानावर आहे आणि पाहू शकता चार चार पानावर आहे तीळ. आणि याला हे तिसरं पाणी म्हणता येईल आपलं. आणि दोन दोन तासाच्या वरी पाणी देत नाही, कारण की पिकाला आणखी मुळी फुटलेली नाही आणि पीक जास्त खोलवर नाही. त्याच्यामुळे वरचा जो थर असतो दोन इंचाचा फक्त तेवढा जरी भिजला तरी पुरेसं पाणी याला आहे. नंतर जेव्हा याला मुळ्या भरपूर फुटतील तेव्हा याला पाणी जास्त लागेल. सध्याला पाण्याची गरज जी आहे ही कमी कमी तासाची आहे, फक्त मोजकं पाणी द्या, म्हणजे म्हणजे जेणेकरून पिकाची वाढ जी आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पिकाचं पाणी व्यवस्थापन जे आहे करू शकता, त्याचबरोबर पिकाची वाढसुद्धा झपाट्याने त्या ठिकाणी करू शकता.